नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सर स्वागत करत आहे. निवडणूक निकाल लागल्यानंतर तब्बल बारा दिवसानंतर आज महायुतीचं सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्या वेळी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस यांनी शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे आणि अजित आशा अनंतराव पवार या दोघांनी शपथ घेतली. शपथविधी सोहळा बरोबर साडेपाचला सुरू झाला आणि पावणे सहाला तर तो संपला. शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, नितीन गडकरी, त्याचबरोबर रामदास आठवले यांच्यासह जवळपास संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ उपस्थित असल्याची स्थिती होती. तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राजस्थान, मध्य प्रदेश, गोवा, त्रिपुरा, मणिपूर आदी राज्यांचे मुख्यमंत्री या शपथविधी सोहळ्यास उपस्थित होते. तिघांनीही मराठीतूनच शपथ घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पद आणि गोपनीयतेची गाम <clears throat> ही शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शपथ घेण्यास त्यांनी डॉ शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे आदीच आदींना वंदन करत आपली शपथ घेतली. अजित पवार यांनी गांभीर्यपूर्वक शपथ घेतली. शपथविधी सोहळा <clears throat> पार पडल्यानंतर आता थोड्याच वेळात हे तिन्ही म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रालयात येणार आहे. मंत्रालयात आज लगभग बऱ्याच म्हणजे तब्बल दीड महिन्यानंतर लगभग लगभग सुरू असल्याचं दिसून आलं. प्रत्येकाची दान दालनं ठरवून दिली आहेत आणि त्यांची तशी त्या दालनाबाहेर नाव नेमप्लेट पण ला लावण्याचं काम सध्या सुरू आहे. काही वेळानंतर ते पत्रकार परिषद घेऊन तिघही परि पत्रकार परिषद घेऊन आपल्या पुढचं सरकार आपण कसं चालवू याबद्दल जनतेला <clears throat> सांगतील आणि त्यानंतर लागलीच मंत्रिमंडळाची बैठक होईल. या मंत्रिमंडळ बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. <clears throat> एकूण उशिरा का होईना परंतु देवेंद्र पर्व तीनला आज खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. आता आज दिवसभर <clears throat> Eknath Shinde शपथ घेणार की नाही, उपमुख्यमंत्री होणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा होत्या, पण शेवटी त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्या तेव्हा कुठं महायुतीत वातावरण शांत झाल्याचं दिसून आलं. शपथविधी समारंभ मुंबईत पार पडला, पण संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीच्या समर्थकांनी जल्लोष केला, फटाक्याची आतषबाजी केली. आता पुढच्या दोन चार दिवसात मंत्रिमंडळात मंत्री कोण कोणाला घ्यायचं आणि कसं कोणाला कोणतं खातं द्यायचं याची याच्या चर्चा रंगत राहतील आणि त्यानंतर मग पुढं सरकार <clears throat> आपलं काम सुरू करेल असं दिसतं. या आजच्या आपल्या याच्याबरोबरच दोन टी व्हीवरून केलेल्या शपथविधीच्या व्हिडिओच्या क्लिप जोडत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व तत्पर विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.